Rupaswi YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज मी आपल्याला सुरण करी करून दाखवणार आहे. सुरण करी करण्यासाठी मी पाव किलो सुरण घेतलेला आहे. सुरणाची मागची साल सुरीने काढून घेणार आहे. सुरणाची मागची साल काढून झालेली आहे. सुरणाच्या बारीक फोडी करून घेणार आहे. सुरणाच्या बारीक फोडी करून झालेल्या आहेत. एक टीस्पून मीठ घालून सुरणाच्या फोडी मिक्स करून घेणार आहे. सुरणाच्या फोडी स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहे. एका वाटीमध्ये थोडीशी चिंच घेऊन पाणी घालून भिजत ठेवणार आहे. सुरणाच्या फोडी स्वच्छ धुवून झालेल्या आहेत. सुरणाची खाज जाण्यासाठी चिंचेचे पाणी घालून सुरणाच्या फोडी पंधरा मिनिटे भिजत ठेवणार आहे. पंधरा मिनिटानंतर सुरणाच्या फोडी स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहे. सुरण करीचे सुके वाटण बनवण्यासाठी पॅन गरम झाल्यावर एक टीस्पून धने घेतलेले आहेत. दहा काळी मिरी घेतलेली आहे. एक टीस्पून जिरे घेतलेले आहे. एक चमचा सफेद तीळ घेतलेले आहे. एक चमचा चणा डाळ घेतलेली आहे. दोन सुक्या लाल मिरच्या घालून मीडियम गॅसवर मसाला भाजून घेणार आहे. मसाला थंड झाल्यावर मिक्सर जारमध्ये घालून बारीक पावडर करून घेणार आहे.
सुके वाटण तयार झालेले आहे. कुकरच्या भांड्यात सुरणाच्या फोडी घातलेल्या आहेत. त्यामध्ये पाणी घालून एक टीस्पून हळद घालून मिक्स करून घेणार आहे. सुरण कुकरमध्ये दोन शिट्ट्या करून शिजवून घेणार आहे. कुकर थंड झालेला आहे. कुकरचे झाकण उघडणार आहे. आपण पाहू शकता सुरणाच्या फोडी शिजलेल्या आहेत. सुरण जाडसर मॅश करून घेणार आहे. सुरण करीला फोडणी देण्यासाठी पॅन गरम झाल्यावर दोन टेबलस्पून तेल घातलेले आहे. एक टीस्पून मोहरी घातलेली आहे. मोहरी तडतडल्यावर कढीपत्त्याची पाने घालणार आहे. एक चमचा ठेचलेला लसूण घालून परतून घेणार आहे. चिमूटभर हिंग पावडर घालणार आहे. चिमूटभर हळद पावडर घालणार आहे. एक चिरलेला कांदा घालून परतून घेणार आहे. एक चिरलेला टमॅटो घालणार आहे. टमॅटो मऊसर झालेला आहे. लसूण अद्रक पेस्ट घालणार आहे. मिक्सरमध्ये तयार केलेले सुके वाटण घालणार आहे.
सुके वाटण घालून परतून घेणार आहे. जाडसर मॅश केलेले सुरण घालणार आहे. चिंचेचे पाणी घालून मिक्स करून घेणार आहे. सुरण करी झाकण ठेवून दोन मिनिटे ठेवणार आहे. दोन मिनिटानंतर झाकण उघडणार आहे. सुरणाला चांगली उकळी आलेली आहे. एक टीस्पून घरचे लाल तिखट घालणार आहे. तिखट आपण आपल्या आवडीनुसार घालू शकता. चवीनुसार मीठ घालणार आहे. एक टीस्पून गरम मसाला पावडर घालणार आहे. आंबट तिखट चवीची सुरण करी तयार झालेली आहे. वरून कोथिंबीर घालणार आहे.